अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. हो बाळा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जीवनामध्ये अद्भुत चमत्काराला सुरुवात होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा ज्या शत्रूने तुला आजपर्यंत रडवले आहे आता त्यांची रडण्याची वेळ निश्चित आहे. चिंता करू नको, कारण तुझे जीवन आता पूर्णपणे बदलणार आहे. ज्याची तू कल्पना देखील केली नसेल तो अद्भुत चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे. बाळा फक्त संयम ठेव आणि शांत राहा, चिंता करू नको. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझ्या आयुष्यातील सर्व काही संकटे, दुःख, यातना संपुष्टात येणार आहेत. हा संदेश फक्त तुझ्यासाठीच आहे. या संदेशासाठीच तुझी निवड करण्यात आली आहे. तेव्हा बाळा मन लावून हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुला खूप चांगली आनंदाची बातमी मिळणार आहे. सर्व इच्छा तुझ्या पूर्ण होणार आहेत. तुझा विश्वास आमच्यावरचा कधीही ढळू देऊ नको, कारण बाळा मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. कधीतरी याची प्रचिती घेऊन बघ. स्वामी म्हणतात, जो कितीही परिस्थिती कठीण असेल तो बघून पळून जातो. आम्ही त्याला कधीही साथ देत नाही, पण कठीण परिस्थितीमध्ये आमच्यावरती विश्वास ठेवून परिस्थितीला मात देतो. आम्ही सदैव त्याला साथ देतो. स्वामी म्हणतात, बाळा निर्भीड बना, भित्रे बनू नका, भित्रे बनून जगू नका, लाचार होऊन जगू नका, घाबरून तर अजिबात जगू नका. तुम्हाला दिलेले हे जीवन परमेश्वराची अनमोल भेट म्हणून प्रत्येक येणाऱ्या दिवशी परमेश्वराचे आभार माना आणि प्रत्येक येणारा दिवस परमेश्वराचे आभार म्हणून सुंदर घडवायला सुरुवात करा. स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्ही परमेश्वराचे आभार मानून दिवसाची सुरुवात छान सुंदर विचाराने, सकारात्मक विचाराने करता, तेव्हा तुमचे आयुष्य सुंदर बनण्यास सुरुवात होते. बाळा तुम्ही आजपर्यंत भोगलेल्या दुःखाचा, झालेल्या कष्टाचा आणि आतापासून या सर्व गोष्टींचा विचार करणे सोडून द्या. बाळा दिवसाची सुरुवात जर माझ्या नामस्मरणाने करत आहेस तर माझ्यावरती विश्वास ठेव. तुझा पूर्ण दिवस आनंदात नाही गेला तर सांग, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही घडत आहे ते तुझ्याच कर्माचे फळ आहे. म्हणून बाळा चांगले कर्म करा, फळही चांगलेच मिळणार यावरती प्रचंड विश्वास ठेवा.
बाळा, आता तुझेही चांगले दिवस येण्यास सुरू झाले आहे. आनंदाची बातमी तुझ्या दिशेने धावत्या दिशेने येत आहे. म्हणूनच हा दिव्य संदेश तुझ्यासमोर तुला शुभ संकेत देण्यासाठीच आला आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी जी काही इच्छा आहे ती आता पूर्ण होणार आहे. तुझ्याकडून जेवढे शक्य आहे तेवढे गोरगरिबांना दान धर्म कर. कारण बाळा, केलेले दान हे नेहमी गुपित ठेवा. आपल्या आईवडिलांना नेहमी सुखात ठेवा, आनंदात ठेवा, त्यांची सेवा करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीही काय काहीही कमी होणार नाही. उलट त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी निरंतर राहतील. स्वामी म्हणतात, बाळा, आपल्या घरामध्ये जेवढे तुम्ही आमची निरपेक्ष भक्ती करत आहात, नामस्मरण करत आहात, तेवढेच हे स्वामी माऊलींचे स्वामी शक्ती कवच तुमच्या सभोवताली असणार आहे. म्हणूनच कोणत्याही संकटांना घाबरण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता रडण्याची वेळ तुझ्या शत्रूंची आहे, पश्चाताप करण्याची वेळ तुझ्या शत्रूंची आहे. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळांना या लोकांनी खूप त्रास दिला आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको, कारण चिंतेने तुझे जीवन खराब होणार आहे. तेव्हा बाळा, जे काही कार्य हाती घेतले आहेस ते संपूर्ण विश्वासाने, संयमाने, जिद्दीने करून पर पहा. त्यामध्ये तुला यश नाही मिळाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, स्वप्न नेहमी मोठी पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी अपार कष्ट घ्या, खूप मेहनत घ्या, कारण आमची तुम्हाला सदैव साथ आहे. आपण स्वामी भक्तांनो, आपण खूप भाग्यवान आहोत. म्हणूनच आपल्याला आपल्या स्वामी सेवेचे भाग्य लाभले आहे. आपल्या स्वामी माऊलींचे कधीही सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. निरंतर स्वामी भक्तींचे नामस्मरण चालू ठेवा. मग पहा, तुम्हाला जाणवेल की स्वामी माऊली निरंतर आपल्या सोबत आहेत. त्यांचे प्रेम, त्यांचे आशीर्वाद सदैव आपल्या सोबत आहेत. कारण आपल्या स्वामी माऊलींची केलेली सेवा कधीही वाया जाणार नाही. या सेवेचे निरंतर फळ आपल्याला भेटणारच. म्हणूनच निरपेक्ष भक्ती करत स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवून सेवा करत राहा, नामस्मरण करत राहा. जिथे मेहनत आहे, जिथे अपार कष्ट आहे, जिथे भक्ती आहे, जिथे प्रामाणिकपणा आहे, सभ्यपणा आहे, तिथे माझे नाम घेतले जाते, तिथे स्वामी माऊली सर्वत्र आहे. भिवू नको, कष्टाला पर्याय नाही. बाळा, कष्ट केल्याशिवाय तुला कोणतीही गोष्ट साध्य करता येणार नाही. म्हणून हार मानू नको, प्रयत्न करत राहा. प्रयत्नांती परमेश्वर तुझ्या निरंतर सोबत आहे. आमची साथ तुला सदैव तुझ्या प्रत्येक पावला गणिक आहे. बाळा, आमच्यावरती विश्वास आहे ना? मग स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर आहे. कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश आवडल्यास नक्कीच शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा तुला जर तुझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस, आनंदाचे दिवस यावे असे वाटत असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, तुझ्या आयुष्यातील अंधकार दूर करण्यासाठीच, तुझ्या मनाला उभारी आणण्यासाठी, तुझ्या मनाला ताकद देण्यासाठी आणि तुझ्या जीवनामध्ये तुला मजबूत उभे करण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आली आहे. हा दिव्य संदेश तुझ्यासाठीच आणण्याचे हे नियोजन आहे. म्हणून बाळा, दुर्लक्ष करू नको, या संदेशाचे पालन कर. कारण जो स्वामी भक्त या नियमितपणे संदेशाचे पालन करतो त्याच्या आयुष्यामध्ये त्याला खूप काही कशाचीही कमतरता भासत नाही. खूप काही स्वामी माऊलींचे आशीर्वाद प्राप्त होतात. स्वामी माऊलींचे सदैव प्रेम त्याला प्राप्त होते. स्वामी म्हणतात, बाळा आम्हाला माहीत आहे तुमचा प्रचंड विश्वास आमच्यावरती आहे, म्हणूनच तुम्ही येणाऱ्या कुठल्याही संकटाला कधीही घाबरत नाही. कितीही शत्रूने तुम्हाला त्रास दिला तरीही तुम्ही त्याचा जिद्दीने सामना करत आहात, कारण तुम्हाला माहीत आहे तुमच्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी माऊली निरंतर उभी आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यात सुखच सुख येणार आहे. फक्त तू हे घेण्यासाठी तयार राहा. आणि हे सर्व घेत असताना तुझ्याकडून कोणाच्याही मन दुखावणार नाही याची काळजी घ्या. तुझ्या प्रत्येक मेहनतीचे कष्ट आता तू जे काही घेतले आहे या सर्वांची स्वामी माऊलीने दखल घेतली आहे. बाळा, तुझ्या येणाऱ्या आयुष्यात प्रत्येक दुःखाची, यातनेची आम्हाला जाणीव आहे. खूप काही तू भोग भोगले आहेस, पण आता सर्व काही सुखाचे दिवस, आनंदाचे दिवस, वैभवाचे दिवस देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर तत्पर आली आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. आमच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नको, कारण ही स्वामी माऊली तुला कधीही एकटे सोडणार नाही. कुठल्याही संकटात स्वामी म्हणतात, बाळा आमच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून पुढे पाऊल टाकत राहा, कारण आम्ही निरंतर तुझ्या पाठीशी आहोत. तुला कधीही एकटे सोडणार नाही. म्हणूनच तुला थांबायचे नाही, माघार घ्यायची नाही, खचायचे नाही. शत्रूंचा सामना करत तुला प्रत्येक ध्येय साध्य करायचे आहे, सुंदर स्वप्न पूर्ण करायचे आहे. ज्या काही तुझ्या मनातील इच्छा आहेत त्या सर्व काही पूर्णत्वास द्यायचे आहेत. स्वामी म्हणतात, आता बाळा तुझ्यासाठी काहीही अशक्य नाही, कारण ज्या घरामध्ये हा संदेश ऐकला जाईल तिथे तिथे स्वामी माऊलींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बाळा, हे ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नको, कारण हे सुंदर मार्गदर्शन तुला खूप काही देण्यासाठी आले आहे. म्हणूनच लक्ष देऊन शांत मनाने ऐक. स्वामी म्हणतात, कितीही कठीण परिस्थिती आली तरीही घाबरू नका. प्रत्येक संकटाला जिद्दीने सामोरं जा. बाळा, तुझ्या नेहमी मी पाठीशी आहे. मग कोणत्याही संकटांना तुला सामना करण्याची जर मी बळ दिले आहे, ताकद दिली आहे, तर तू कोणालाही घाबरण्याची काय गरज. स्वामी म्हणतात, तुझ्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत ते सर्वात आधी बाजूला कर आणि सकारात्मक विचाराने सर्व काही कार्य करण्यास सुरुवात कर. कारण बाळा, तू केलेल्या प्रत्येक कृतीवर नकारात्मक विचारांचा प्रभाव पडत असतो आणि जेव्हा जेव्हा तुमच्या हातून काही नकारात्मक कार्य करत असता तेव्हा तेव्हा तुमच्या मनाप्रमाणे ते तुम्हाला कार्य साध्य होत नाही. म्हणूनच सकारात्मक विचाराने केलेले कोणतेही कार्य तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझा भक्त आहेस, तू माझा स्वामीप्रिय बाळ आहेस. मग तू कुठल्याही परिस्थितीत नकारात्मक विचार करणारा नाहीस, खोट्यांची साथ देणारा नाहीस. नेहमी सकारात्मक विचार करून सत्तेच्या मार्गावर जाणार आहेस. बाळा, तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. माझे खूप आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यामध्ये येणारे सुख आणि दुःख या दोन्ही बाजू आहेत. कधी दुःख आले म्हणून खचून जाऊन माघार घेऊ नका आणि कधी सुख आले म्हणून आपल्या परमेश्वराला कधीही विसरू नका, कारण आपली देव परीक्षा पाहत असतो. खूप काही कठीण दिवसानंतर, खूप काही कठीण वेदनेनंतर आपल्याला सुखाची पारख दिल्याशिवाय परमेश्वर राहत नाही. म्हणूनच असे समजा, तुमच्या आयुष्यामध्ये जर काही कठीण परिस्थिती असेल तर असे समजा की स्वामी माऊली आपली परीक्षा पाहत आहे आणि त्या परीक्षेमध्ये मी उत्तीर्ण होणारच, हाच विश्वास ठेवून प्रत्येक संकटाचा सामना जिद्दीने करायला घ्या आणि मग पहा, यश तुमचेच आहे, विजय तुमचाच आहे, कारण तुमचा विजय आता आता निश्चित करण्यात आला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक परीक्षेमध्ये शेवटपर्यंत तुला जिद्दीने उतरायचे आहे. खचून न जाता प्रत्येक परिस्थितीला खंबीरपणे सामोरे जात पुढे पुढे जायचे आहे. कारण नेहमी लक्षात ठेवायचे आहे की ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली निरंतर आपल्या पाठीशी आहे. त्यांचे प्रेम, आशीर्वाद, शुभ आशीर्वाद आपल्यावरती आहेत, हे कधीही आपण विसरायचे नाही. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण या संदेशानंतर तुझ्या चिंतेचा शेवटचा दिवस असेल, पण त्या अगोदर हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. बाळा, तू ज्या गोष्टींसाठी माझ्याजवळ प्रार्थना केली आहेस ती प्रार्थना तुझी आता पूर्ण होणार आहे. हा शुद्ध श्रावण महिना संपण्यापूर्वी तू कल्पना देखील केली नसेल असे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. प्रत्येक मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या कानावरती पडणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःची आत्मशक्ती ओळख, स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न कर की तू काय करू शकतो आणि काय करू शकत नाही. तू स्वतःला सिद्ध करायचे आहे. नेहमी तू म्हणतो की स्वामी माऊली, मला हे जमणार नाही, मला ते जमणार नाही, माझ्या हातून हे कार्य होईल का, मी हे कसे करू, हे मला जमेल का? स्वामी म्हणतात, एकदा निशंक मनाने पुढे पाऊल टाकून तर पहा आणि माझे नामस्मरण करत ते कार्य करायला तर घे आणि बघ, त्यामध्ये तुला तुझ्या मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, कारण तुझ्या प्रत्येक कार्यात, तुझ्या प्रत्येक संकटात, तुझ्या प्रत्येक दुःखात, तुझ्या प्रत्येक आनंदात ही स्वामी माऊली खंबीरपणे तुझ्या सोबत आहे. हे ओळखण्याचा प्रयत्न कर. तुझी निरंतर वाटचाल खंड पडू देऊ नको. निशंकपणे, बिंदासपणे पुढे चालत राहा. मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, आपल्या आयुष्यामध्ये चढ उतार हे येतच राहतात, म्हणून कधी आपण खचून जायचे नाही, कारण देवाने आपल्याला खूप सुंदर आयुष्य दिले आहे. म्हणून त्या आयुष्यामध्ये कितीही आपल्या पुढे संकट येऊ दे, दुःख येऊ दे, कितीही शत्रूंचा त्रास असू दे, आपण खचून जायचे नाही. मान्य आहे की आपल्याला थोडा त्रास होणार आहे, आपली पुढची वाटचाल खूप कठीण आहे, संघर्षाची आहे, म्हणून पुढे जाणे सोडून द्यायचे आहे का? खचून जा जाऊन स्वतःला त्रास करून घ्यायचा आहे का? तर नाही, असे करायचे नाही, कारण तुम्ही स्वामीप्रिय बाळ आहात बाळा. कारण यापुढची तुमची वाटचाल खूप सुंदर आणि सुखद होणार आहे. तुझ्या आयुष्य आता पूर्णपणे बदलणार आहे बाळा. तुझ्या आयुष्यामध्ये आता अद्भुत चमत्कार घडण्यास सुरुवात झाली आहे. हे दिव्य आशीर्वाद, हे स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद कधीही व्यर्थ जाणार नाहीत. तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते सुख तुझ्या समोर आहे बाळा. झालेल्या ज्या काही कटू आठवणी आहेत सर्व काही मनातील काढून टाक. सर्व काही नकारात्मक विचार बा बाजूला सारून आता सकारात्मक विचाराने सर्व कार्य करण्यास सुरुवात कर. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व काही घेण्यास आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वा स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, दिव्य आशीर्वादांची सुरुवात झाली आहे. सुख, वैभव, आनंद तुझ्या दिशेने धावत्या दिशेने येत आहेत. फक्त बाळा, हे घेण्यासाठी आनंदाने तयार हो, कारण खूप काही चिंता, काळजी, कष्ट आजपर्यंत करून झाले आहेत. खूप काही नकारात्मक विचार मनात धरून स्वतःला त्रास करून झाला आहे. खूप काही आर्थिक चिंतेने स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त करून घेतले आहेस आणि या शत्रूने खूप काही तुला त्रास देऊन झाला आहे. पण बाळा, यापुढे फक्त सुख, आनंद, वैभव तुझ्या आयुष्यामध्ये आम्ही घेऊन येत आहोत. कारण बाळा, माझी भक्ती, निरपेक्ष भक्ती तू करत करत हे सर्व काही सहन केले आहेस, पण तरीही तुझ्या मुखातील अखंड नामस्मरण कधीही त्यामध्ये तू खंड पडू दिला नाहीस. बाळा, हे सर्व काही तू न सांगताही आम्ही जाणत आहोत. मग ते तुझे दुःख, यातना सर्व काही आता आमच्यापर्यंत पोहोचले आहे. बाळा, तुझ्यावरच्या तू जो काही आमच्यावरती खंबीर विश्वास ठेवला आहेस त्याच विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. सुखी राहा, शांत राहा. श्री स्वामी समर्थ.